हाय, हॅलो, नमस्कार. सगळ्या माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप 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 स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. रामभक्त हनुमानजींच्या पूजेला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. हनुमान जयंतीचा दिवस त्यांच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. हनुमान जयंती वर्षातून दोनदा साजरी केली जाते. या वर्षातील पहिली हनुमान जयंती मंगळवारी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला म्हणजेच तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी करण्यात येईल. यावेळी हनुमान जयंती मंगळवारी येत असल्याने तिचे महत्त्व आणखीनच वाढलेले आहे. या दिवशी काही उपाय केल्याने तुम्हाला मोठ्या समस्यांपासूनही सुटका मिळू शकते. असेच काही उपाय मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तुमच्या समस्येनुसार तुम्ही हे उपाय करू शकता. या उपायाबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता नक्की जरूर बघा. आणि आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका, कारण जेव्हा पण मी आपल्या चॅनेलवरती व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दरवर्षी पवनपुत्र हनुमान यांची जयंती चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी हनुमानजींचा जन्म माता अंजनीच्या पोटी झाला होता. हनुमानजींच्या जन्मदिवसाला जयंती न म्हणता जन्मोत्सव म्हणणे योग्य ठरेल, कारण बजरंगबली हे अमर आहेत. हनुमानजी हे असे देव आहेत की ज्यांचे खऱ्या मनाने स्मरण केल्याने ते प्रत्येक संकटात आपल्या भक्तांचे रक्षण करतात अशी मान्यता आहे. हनुमानजींना संकटमोचन असे सुद्धा म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी तुम्ही केलेले उपाय तुम्हाला खूप फलदायी असतात, तसेच त्याचे शीघ्र फळ देखील मिळते, कारण हनुमान हे आहेत ते भगवान शिवांचा अवतार आहेत आणि भगवान शिव हे खूप भोळे आहेत, ते आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येत असतात. अगदी त्याचप्रमाणे श्रीरामांचे परमभक्त असलेले हनुमान तेही आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येत असतात. जेव्हा जेव्हा त्यांचे भक्त अडचणीत असतात, संकटात असतात, तेव्हा तेव्हा ते त्यांची मदत करतात. अशा या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहेत? आपल्या घरामधील निगेटिव्हिटी निघून जावी यासाठी आपल्याला सगळ्यात पहिली जी सेवा करायची आहे ती म्हणजे रामरक्षा वाचायची आहे. तुम्हाला माहीत आहे की हनुमान हे श्रीरामांचे खूप मोठे भक्त आहेत, त्यामुळे त्यांची सेवा करण्याअगोदर प्रभू श्रीरामांची सेवा केलेली त्यांना जास्त प्रिय आहे. आता यानंतर तुम्हाला हनुमानजींची सेवा करायची आहे. आता या सेवेत तुम्हाला काय करायचे आहे तर श्री हनुमान स्तोत्र हे वाचायचे आहे.
किती वेळा वाचायचे आहे? तर हे तुम्ही अकरा वेळा वाचायचे आहे. ही अत्यंत प्रभावी अशी हनुमानांची सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळी करू शकता. तर ही सेवा केल्याने तुमच्या घरात जी निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यासाठी मदत होईल. तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. प्रत्येक दिवशी तुम्ही ही मारुती स्तोत्र पठण करू शकता किंवा अकरा शनिवारचा संकल्प तुम्ही करून ही सेवा करू शकता. कोणतीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. एकतर तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी तरी ही स्तोत्र वाचलं तरी तुम्हाला घरामध्ये बराचसा फरक दिसेल. त्यानंतरचा उपाय म्हणजे तुम्ही एकशे आठ वेळा हनुमंतांच्या मंत्राचा जप करू शकता. आता हनुमंतांचा मंत्र कोणता? ओम हन हनुमंते नमः, ओम हन हनुमंते नमः हा तो मंत्र आहे. याचा तुम्ही जप करू शकता. याचा अकरा माळी देखील जप तुम्ही करू शकता. अकरा माळी जप केला तर तुमच्या घरासाठी खूप प्रभावी उपाय आहे. तुम्हाला माहीत आहे हनुमंतांचा जप हा खूप प्रभावशाली आहे, त्यामुळे त्याचा प्रभाव तुम्हाला घरामध्ये जाणवू लागेल. त्यानंतर तुमच्या पाठी कोर्ट कचेरीचे जर मॅटर लागले असतील, विनाकारण तुम्ही त्यात ओढले जात असाल तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला सुंदरकांडचं पठण करायचं आहे. तुमच्या मागे लागलेले ही जे भोग किंवा मॅटर आहेत ते कमी होतील. त्यामुळे तुम्ही ही सेवा संकल्पयुक्तसुद्धा करू शकता. म्हणजेच अकरा शनिवार किंवा अकरा मंगळवार ही सेवा. हनुमान जयंती हा खूप प्रभावी दिवस आहे. हा एक दिवस तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. त्यानंतरचा जो उपाय करायचा आहे तो म्हणजे इच्छित कार्यासाठी. तुमच्या मनात जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी एक नारळ घ्या. तो त्या नारळावरती हळदी कुंकू आणि फूल अर्पण करा आणि तो नारळ घेऊन तुमच्या जवळच असलेल्या हनुमान मंदिरात जायचे आहे आणि तुमचे जे इच्छित कार्यासाठी किंवा तुमच्या मनामध्ये ज्या इच्छा आहेत त्या तुम्ही हनुमंतांना बोलत तो नारळ अर्पण करायचा आहे. त्यानंतर हनुमंतांना तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि घरी यायचं आहे. त्यानंतरचा जो उपाय आहे तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे शेंदुराचा उपाय. आता ह्या शेंदुराचं काय करायचं तर हा सेंदूर घेऊन तुम्हाला हनुमंतांच्या मंदिरात जायचं आहे आणि त्यांच्या चरणावर हा सेंदूर अर्पण करायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा हनुमंतांसमोर व्यक्त करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यामधील थोडासा सेंदूर घेऊन तुम्ही घरी यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये एखादं छोटंसं लहान मूल असेल, ते किरकिर करत असेल किंवा तुमच्या घरामध्ये कोणाला वाईट स्वप्न पडत असतील, तसेच एखादा माणूस डिप्रेशनमध्ये असेल, कोणी आजारी व्यक्ती जर घरात असेल तर या सगळ्यांना तुम्ही हे जे हनुमंतांच्या चरणावरून आणलेला जो सिंदूर आहे तो एकवीस दिवस लावायचा आहे. त्याचा नक्कीच फायदा या सर्वांना होईल. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर पती पत्नी सतत वाद होत असतील, कटकटी होत असतील आणि त्याचं कारण तुम्हाला समजत नसेल, सगळं व्यवस्थित असताना देखील सतत भांडणं होत असतील, तर अशा वेळी एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या पानावर तुम्हाला फूल असलेल्या दोन लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा तुटक्या फुटक्या नसाव्यात. आणि हे पान घेऊन तुम्हाला तो तुमच्याजवळ असलेल्या हनुमंतांच्या मंदिरात जायचं आहे आणि हे पान जे आहे ते हनुमंतांच्या चरणावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. तेथे खाली बसून तुम्हाला हनुमान चालिसा पठण करायचे आहे आणि अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. हा उपाय तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकता. त्यामुळे पती पत्नीतले वाद कमी होण्यास मदत होईल. आपल्या घरातील नकारात्मकता असल्यामुळे कलह होतात, वादविवाद होतात, त्याच कारण नक्की काय आहे हे आपल्याला समजत नाही. यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावशाली आहे आणि तो तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशीच करायचा आहे. त्यानंतर तो सर्वात प्रभावशाली उपाय जो आहे तो म्हणजे आपल्याला हनुमान जयंती दिवशी करायचा आहे, तो अकरा पिंपळाच्या पानाचा आहे. हे तुम्हाला अकरा पिंपळाची पानं देठासहित घ्यायची आहेत. त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती तुम्हाला प्रत्येक पानावरती श्रीराम लिहायचं आहे. तुमच्या करंगळीच्या शेजारील बोटाने, ज्याने तुम्ही देवाला गंध लावता त्या बोटाने कुंकू ओलं करून श्रीराम लिहायचं आहे. आणि हे इच्छित कार्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही कोणत्याही दिवशी नाही तर फक्त आणि फक्त हनुमान जयंती दिवशीच करू शकता, कारण या दिवशी सेवा केल्याने त्याचे शीघ्र फळ या सगळ्या जे तुम्हाला मिळते. तर या सगळ्या पानांवर श्रीराम लिहून झाल्यावर हे मंदिरात जाऊन तुमच्या मनातील इच्छा बोलून हनुमंताला अर्पण करायचे आहे. ही सुद्धा खूप प्रभावशाली इच्छा आहे, तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतरचा उपाय म्हणजे तो तुम्हाला धनप्राप्तीसाठी करायचा आहे. आपल्या प्रत्येकाला असं वाटतं आपल्याजवळ धन असावं, लक्ष्मी असावी, असलेली लक्ष्मी स्थिर राहावी. यासाठी तुम्ही एकवीस विड्यांची पाने घ्यायची आहेत आणि त्यांच्या देठांना धाग्याने बांधून त्याचा हार तयार करायचा आहे. आर्थिक समस्यांसाठी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जवळच हनुमंतांचे जे मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन ही माळ हनुमानजींना घालून अकरा प्रदक्षिणा घालून घरी यायचं आहे. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. हनुमान जयंती दिवशी मी जे हे तुम्हाला उपाय सांगितले आहेत त्यापैकी तुम्हाला जो योग्य वाटतो किंवा तुम्हाला जो उपाय करण्यासाठी मनातून इच्छा आहे, म्हणजे आर्थिक व्यवहार आपला सुधारावा किंवा पतीपत्नीतले वाद मिटावे किंवा घरातील आपली जी निगेटिव्हिटी आहे ती दूर व्हावी, असे कोणत्या कारणासाठी आपल्याला जे उपाय करायचे आहेत ते तुम्ही यातील कोणताही एक उपाय करू शकता.
तर तुम्हाला हा आजचा जो व्हिडिओ आहे तो जो थोडा जरी जरी हेल्पफुल वाटला असेल किंवा त्याच्यातली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमंडळी, कुटुंब, तुमच्या जवळचे नातेवाईक यांच्यापर्यंत शेअर करा आणि त्यांच्या ज्या पण काही समस्या असतील त्यांचे समस्येपासून सुटका होण्यासाठी थोडी तरी मदत करा. याचेच तुम्हाला पुण्य मिळेल आणि याचा फायदा तुम्हाला, तुमच्या परिवाराला, नक्कीच तुमच्या मुलाबाळांना आणि तुमच्या पतीलाही होऊ शकतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आपल्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओज, त्यांची माहिती, यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोचेल. चला तर मग आजचा हा व्हिडिओ इथेच संपू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.